कोपरगावात आज मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून माजी नगराध्यक्ष राजेंद्र मुरलीधर झावरे यांनी आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करताच शहरातील राजकीय तापमान चढले आहे. शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता त्यांनी तहसील कार्यालयात आपला अर्ज अधिकृतपणे दाखल केला. फक्त कालच झावरे यांनी शिवसेना पक्षाच्या सहसंपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या या निर्णयाने कोपरगाव शहरासह संपूर्ण उत्तरनगर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. गेली 4 दशके शिवसेनेशी निष्ठा ठेवून कायम काम करणारे झावरे हे कोपरगाव तालुक्यातील प्रस्थापित नेत्यांविरुद्ध उभे राहून शिवसेना मजबूत करणारे अग्रेसर नेते म्हणून ओळखले जात होते. कोपरगावपासून तळेगावपर्यंत शिवसेना रुजवण्याचे मोठे श्रेय झावरे यांच्याकडे जाते. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याने अनेक राजकीय नेत्यांना धक्का बसला. आज अचानक झालेल्या घडामोडीत झावरे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत तहसील कार्यालयात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रत्यक्षात मोठ्या संख्येने उपस्थित शिवसैनिकांच्या गराड्यात उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी जिल्हाप्रमुख नितीन अवताडे म्हणाले, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव नगरपालिका निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. आमच्या शिवसेनेतर्फे राजेंद्र झावरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश शिंदे साहेब व श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे होणार आहे. उमेदवारीची अधिकृत घोषणा स्वतः एकनाथ शिंदे करतील. या हालचालींमुळे कोपरगावातील निवडणूक चित्र पूर्णपणे बदलले असून आगामी दिवसात आणखी मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
आपण आम्ही नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आज मी शिवसेनेच्या वतीने, जे शिंदे साहेबाच्या वतीने, धनुष्यबाणाच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. उद्या उद्या पक्षप्रवेश होणार आहे, त्याला त्यांनी मंजुरी दिली आहे आणि आता कोपरगावच्या विकासाचा ध्यास आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित करू याची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये असलेल्या महायुतीची याही ठिकाणी महायुती व्हावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा होती, परंतु महायुतीमधील आमचे घटक पक्ष जे आहेत त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केल्याने शिवसेनेने देखील या ठिकाणी स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोपरगाव शहरातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या शहराचा विकासाचा ध्यास आणि या शहरातील विकास कामे हे फक्त शिंदे साहेबच
आमच्याकडे आहे. यापूर्वी देखील जे पाण्याचं तळं 131 कोटी रुपयाचं केलं, त्याला शिंदे साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. आणि म्हणून आताही आम्हाला रस्त्यांच्या कामासाठी किंवा जॉगिंग ट्रॅकच्या कामासाठी 2.5 कोटी रुपये निधी मागच्या 2 महिन्यापूर्वी दिलेला आहे. आणि म्हणून शहरामध्ये शहरातील जनतेचं आरोग्य, शहरातील जनतेला शिक्षण, स्वच्छता या सगळ्या गोष्टी आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सोडवण्यासाठी या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहेत. आपले माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख राजेंद्रजी झावरे हे देखील शिंदे साहेबांबरोबर येण्याची त्यांची भूमिका आहे. त्यांनी शिवसेनेकडनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. शिंदे साहेबांची आणि डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची उद्या भेट झाल्यानंतर ते त्यांची उमेदवारी जाहीर करतील आणि ते शिवसेनेचे आमचे नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी उभे राहतील. या ठिकाणी आम्ही सर्वच्या सर्व 30 जागा या शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढवत आहोत.
पक्षप्रवेश झाला का होणार?
पक्षप्रवेश त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. शिवसेनेच्या वतीने फॉर्म भरलेला आहे. उद्या शिंदे साहेबांसमोर, एक श्रीकांत शिंदे साहेबांसमोर त्यांचा पक्षप्रवेश होईल आणि शिंदे साहेबांनी तेच नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्यांची घोषित करतील.
ओके.